अवचितवाडी.
सोन्याच्या पट्टावर, सोन्याच्या पट्टावर. आहाहाहा.
काय हो शामराव?
कोण डोक्याला हात लावून बसली तू सकाळ सकाळ?
काही नाही हो शामराव, जरा टेन्शन मध्ये.
तू ना का बाबी काय टेन्शन मध्ये असते, मला काही कळत नाही बुवा. कसलं टेन्शन आहे तुला?
काय
उलट चांगलं आहे, एकटी राहते इथं, कोणाचं एक नाही दोन नाही, नवरा तिकडं महिना महिना येत नाही. हा
अहो तेच टेन्शन आहे, इथे एकटी राहते, नवरा तिकडे राहतो, महिना महिना येत नाही. काय सांगावं आता.
त्याचं टेन्शन घेतलं होय तू?
अहो सारखी किरकिर किरकिर, फोनवर फोन केला का कधी व्यवस्थित बोलायचं नाही, आणि ते त्यांनी फोन केला का मी कामात असते आणि मी केला का ते कामात असतं. किती काही चिडचिड, इतकी भुनभुन ना, बार डोकं बंद झालं माझं.
नको टेन्शन घेऊ, जाऊ दे, ते तिकडं तू इकडं.
नाही हो.
सांग बरं, असं तोंड पाडून बसून काय होणार आहे? हा आयुष्य घडीला जाणार आहे का?
अहो पण आता मला त्यांच्याशिवाय दुसरं कोण आहे सांगा बरं. तेच जर नीट नाही बोलले तर कसं माझं मन लागत?
ते खरंच आहे म्हणा, शेवट तुझा जीवाभावाचा आहेच कोण आहे की नाही?
हा ना, काय करावं तेच कळत नाही अहो काय.
बरं जाऊ दे, आला फोन बिन तर सांग म्हणा काय नाही चुकलं बिकलं, तू माफी मागायची, द्यायचा विषय सोडून कशाला उगाच ताण करून घेते, मला काही कळत नाही. किरकिरीने काय होणार आहे सांग बरं? हा चल येऊ का? जातो गावात.
हा हा.
खरं झालं
काय
असं किरत दिलं वांग्याने का तोंड पाडून बसलास तिकडे? ती Sugandha बी तू बी काय गावाला झालंय तरी काय?
काय नाही रे, माझे दाजी घरी येणार आहेत ना, मग बायको नाही आणि जेवायची सोय नाही घरी.
अरे येडा आहे का मग? दाजी यायचं म्हणले बेत करावं, मित्राला घेऊन जावं, मटण खाऊ घालावं डाबे, येडाच येत होतं.
सगळं आहे मटण बिटन, पण पैसे कुठे आहेत? आजचे दिवस घाल ना तुझ्या घरी जीव दाजीला, काय होईल?
माझ्या घरी?
हा
हा, माझ्या घरी कुठे Surekha, ती गावाला गेलेली नाही होय. आईला अवघडच झालं बा. मग पैसे नाही तुझ्याकडं?
कुठं पैसे येत?
दाजीला असं तर वाटा लावता नाही यायचं.
हा ना, पाहुणा नाराज होईल परत, मग बहिणीला टॉर्चर व्हायला बसले.
दाजीला जेवूच घालायचं ना फक्त.
हा
हा तू चल माझ्या संग, फर्स्ट क्लास जेव घालतो. चल चल झालंय. भावश्या, अय भावश्या कुठे गेले राव सकाळ सकाळी?
हा असेल हाय.
का शामराव?
हाय हाय ये ये ये. जेवला का?
नाही ना राव.
जेवू नको मग, जेव घालणार आहे तुला.
का बरं?
हा.
खरंच का काय?
हा हा, एक काम करायचं फक्त, मी एका ठिकाणून फोन करीन.
काय केलं बरं झालं बाबा. हम्म.
हा त्या फोनवर
अय यार काय बोलला कानात?
जमन का?
हा हा, चालतंय चालतंय. हो हो हो.
करशील ना व्यवस्थित? हा, आणि हे बघ तुला सांगतो झालंय, माझा फोन कट झाला इथून तुरु तुरु निघायचं आणि आमच्या समोरून चालताना मी तुला आवाज देईन.
काय? हा हा.
पुढच्या गोष्टी सगळ्या डन. कळलं तुला? मी चाललो बरं का, इथं
हा हा हा
अरे
थांबा तुम्ही.
हा.
पण कोणाचे कुठं?
अरे सगळं Sugandha, अय Sugandha, कुठे गेली गाडी आता ही नेमकं टायमाला? सुगंध ये इकडं.
काय हो शामराव?
तुझ्यापासून गेलो मी आणि पुढे गेलो, मला आठवलं माझ्या बी ना घरी अशीच किरकिर व्हायची, सुरेखान माझे भांडणं व्हायची.
मग
हा मग काय झालं, एक माझे मित्र आहेत आणि त्यांनी मला एका नंबर दिला होता, चालीम उपाय करतो एकदम.
कसला म्हणजे दवाखाना वगैरे आहे का?
नाही दवाखाना नाही, हे काय होतं बाहेरचं वगैरे असताना काही आपल्या घराला नजर बिजर लागती.
मग नाही हो, काही पण काय सांगता.
Sugandha खरं आहे, काही लय मोठा खर्च नाही लागत त्याला. बाबा सांगन ते उपाय करायचा फक्त आपला. तुझी इच्छा असेल तर मी लगेच फोन लावतो तुझ्या समोर. बघ तू,
अहो पण असं याच्या अगोदर कुणाला फरक पडलाय का तिथे?
माझं स्वतःचं उदाहरण आहे म्हणून तर मला आठवलं आणि लगेच आलं तुझ्याकडे. मी रस्त्यात जात जात मी म्हणलं अरे अरे आपली Sugandha लगेच बरी होईन याच्यातून.
असं म्हणता का?
हा मी लगेच लावतो फोन बघ.
मग लावा बरं फोन. हो शामराव, पण फरक पडन ना हो नक्की?
अरे 100% 101% तुला सांगतो, तू ते बाकी नको गोष्टी करू. काय नंबर आहे? अरे हा
हॅलो,
हा, राम राम.
राम राम. कोण बोलतंय?
हा, मी ते अवचितवाडीतला शामराव आहे. माझ्या पाठीमागे नाही का मला थोडी अडचण होती, तुम्ही मला उपाय सांगितला होता तर मला फरक पडला होता. हा तर नाही आता माझं सुरळीत चाललंय एकदम चांगलं तुमच्या आशीर्वादाने.
बर बर बर. मग आता काय होतंय?
पण आहे ना काय झालंय, आमच्या एक शेजारी आहेत सुगंधाबाई म्हणून, तर त्यांची थोडं जरा घरी नवरा बायको सासू वगैरे असं जरा किरकिर कुरकुर चालूच राहते पा.
बर
काय घरात त्यांना समाधान लाभा ना पा.
बर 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 बरं. मग एक काम करा, मला एक फोटो पाठवा व्हॉट्सअपला.
हा बर बर, हा हा,
हा, आणि सांगतो लगेच, चालू ठेवा. हो, फोटो तर पाठवा.
एक काम करा, फोन चालूच ठेवा, मी लगेच फोटो टाकतो तुम्हाला. हा हा चालूच ठेवा.
बरं बरं.
थोडी हस ना. हा हॅलो,
हा बोला.
हा टाकला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला.
बरं बरं, एक मिनिट चालू ठेवा.
हा हा चालतं. झाली मग उपाय करते एकदम. आता फोटोवर पाहून सगळं सांगणार तुझं.
हा ना, फरक पडला पाहिजे बाबा.
हम्म.
बर, ऐका, चेहऱ्यावर सगळं दिसतंय आता सगळ्याच गोष्टी.
हा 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 हा
थोडस करावं लागेल, करतील का त्या?
हा करतील करतील बाबा, तुम्ही टेन्शन नका घेऊ. तुम्ही सांगाल ते सगळे उपाय करू, फक्त आम्हाला आहे ना समाधान लाभलं पाहिजे बाबा, बाकी काही नाही.
आपण काय करायचंय?
चेहऱ्यावर असं दिसतंय का नवऱ्याचे त्यांची सदा कुरकुर कुरकुर चाललेली असती.
सांगतील ना. हा खरंय खरंय.
खरंय. बर, आता मग उपाय सांगतो जरा, तोडगा करा, पडेल फरक.
हा बर बर.
काय करा आता माहिती का, बाईला म्हणा
हा
गावचा पाहुणा, म्हणजे तुमच्या गावचा पाहुणा, बाईच्या गावचा पाहुणा
हा हा हा
आणि गावातले तिघ असे मिळून चौघ जेवू घाला, होऊन जाईल.
हा बरं.
हा
आणि जेव घातलं की आपले प्रत्येकाला 51 51 रुपये द्या.
हा सन्मान सन्मान समजा त्यांचा. हा मग
सन्मान नाही, ठीक आहे, आपण त्यांची पूजा करायची जरा थोडीशी.
हा हा हा
51 51 रुपये द्या चौघाला, होऊन जाईल.
बर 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 बर. ये
आणि हा, जेवायचं काय नाही, आपलं साधं जरी जेव घातलं, खीर चपाती वगैरे असं तरी चालतंय.
हा आपलं गोड जेवण आपलं थोडं आपलं.
हा, काय त्यांच्या परिस्थितीनुसार जसं जमन तसं.
बर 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 बर, चालेल चालेल, फरक पडत नाही एकदम.
चालेल. हा हा, होऊन जाईल.
चालतं क आम्ही हा ठीक आहे ठीक आहे, ठरवतो हा मग. हा चालेल चालेल.
हा.
लय सोपा उपाय सांगितलं एकदम.
खीर चपाती जेवू घालायची.
लय काय कोंबड नाही, बोकाड नाही, काय नाही काय नाही, खर्चाचं कामच नाही. तुला सांगतो, जे घरात असेल ना आपल्या ते जेवण करतो आपले ना गोड धोड. खीर तर ते म्हणलेच, खीर चपाती सोपं आहे, कुरड्या पापड भजे आपलं थोडंफार तुला करता आलं तर कर. आणि 51 रुपये म्हणजे काही नाही, ते कसं आहे दक्षिणा द्यावी बुवा म्हणून ती प्रत्येकाला देऊन टाकायची.
हा
काय तुला शक्य असेल तर आज घाल, त्याला काय अडचण नाही.
कधी घालायचं जेव? तसं करूयात मग.
हा पण त्यांनी काय सांगितलं गड्या,
हा काय नाही नाही, गावातला पाहुणा आणि गावातले तीन, गावचा पाहुणा आणि गावातले तीन, असे चार जण जेवू घालायचे.
गावातले 3 आईला गावातले 3 जण तर आपल्याला तयार होतील, पण गावचा पाहुणा अचानक कुठून आणायचा बुवा आता अवघडच आहे.
ते झालं भाऊ बघा.
जालू जालू इकडे ना, इकडे इकडे काय करणार नाही, कुठं चालला?
अरे काय नाही, पाहुणे येणार आहेत, दाजी येणार आहेत आज, त्याच्यामुळे नवे कपडे घाल.
दाजी येणार आहे? अगं Sugandha झालं ना काम मग आपलं, गावचा पाहुणा दाजी.
हा.
हा
आई ऐक ना, Sugandha तिकडे कार्यक्रम आहे थोडासा, तर गावातले 3 जण, आता तू ये मी ये आपला भावशी आहे आणि गावातला पाहुणा लागतो एक, तर दाजी आहे आता, मग 4 जण जीव घालायचे.
काय? हा. हा. हा.
चार जण.
नाही नाही, एवढ्या दिवसातून पाहुणे घरी आले तर ते म्हणशील दुसऱ्याच्या दारात जीव घालतो काय मेवना माझा. नाही नाही बाबा, बायको बी अशी घरी नाही, मी धाब्यावर जीव घालीन आज दाजीला.
अरे येडा आहे का तू? अरे आपलं सुगंधाबाईचं काम आहे, तिला सांगितलं तर आण नाही ते काय फरक पडतो, तू बोल ना.
ओ झालं भाऊजी ऐका ना, खरंच घेऊन या ना पाहुण्यांना माझ्या इथे जेवायला. अहो मला चार जण जेवू घालायचे, लय अर्जंट आहे माहिती का.
श्याम्या, पाहुणे काय म्हणते, नाराज होते राव ते.
काही नाही काही नाही, आपण पाहुणे
अहो झालं भाऊजी, दरवेळेस तुम्ही येऊन जाऊन माझ्या इथं पडलेले असते, आज मला गरज आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, या ना घेऊन.
ऐक ऐक,
बरं मी फुकट खाऊ घालणार आहे, आणखीन वरतून तुम्हाला काय द्यायचं ते देईन मी.
मान सन्मान पण नाही. तर तू काय कर, ऐक माझं, एवढ्या वेळेस आहे ना दाजीला आपण तिला पाहुणा जीव घालायचा म्हणून रे जालू, नाही तर
हा
बर
गावातला आपण कोणी उभा केला असा.
बर चालतंय भाऊ, तू म्हणतो ना आणि Sugandha बाई बी म्हणते ना, आपण घेऊन येऊ दाजीला दोघा.
हा
बर आले का तू काय कर, इकडे जेवायला घेऊन ये आणि Sugandha तू तयारीला लाग लगेच.
हा
हा स्वयंपाक बिपाक करून ठेव, दाजी आले का आम्ही येतो मग.
लगेच लगेच. हो हो
हा चल
हा यार, लगेच घेऊन येतो.
चालेल चालेल. हा
चल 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 चल.
मला लवकर या बर का.
नाही तू फोन कर झालं की लगेच आलोच आम्ही.
हा चालेल.
चला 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 चला. बावशाला भजे खाल्ले बा तो.
भजे एकच नंबर होते.
शामराव, खीर काय भारी झाली राव, एकच नंबर बरं का, एक खरंच मस्त.
नाही हाताला लय टेस्ट आहे तिच्या. बरं चला, झाले ना जेवण सगळे? चला चला चला,
चला चला.
ओ शामराव ऐका एक मिनिट थांबा.
तुम्ही चला, मी आलो.
अहो शामराव, पैसे राहिले ना द्यायचे.
अरे हे राहिले का? दे तुम्ही.
अहो तुम्ही देता?
हा एक एक रुपये मी टाकतो वरचा, बस का आता एक कोण एक कोण, पण सगळं व्यवस्थित झालं बरं का आता, तू टेन्शन न घेऊ का.
बरं चालेल. हा ना.
मग राम राम मामा.
मग कंटर राम राम. श्याम्या, तुला चॅप्टर आहे रे. बाईला लावलं कामाला, कोळ्या भजे खीर पापड दाबून जेवण झालं.
जेवला ना पोटभर बस, तू काय कमी ऍक्टिंग नाही केली हा, बरोबर सांगितलंस.
पोटभर पोटभर. तू सांगितलं तसं केलं मी.
हा, तीन गावातली बाई एक पाहुणा. हे दाजी खुश झाले ना आता, एवढी खीर खाल्ली म्हणली आता काय भो.
हा झोपले आता दाजी.
पाहुणे लगेच झोपले.
हा मग
आईला अवघडच झालं मग.
मग
सुस्तावले दाजी.
खीर जास्त पेली ती, मी बघत
हा
हो
होतो खीरला पेले रापा रप रापा रप रापा रप.
राम
तुला सांगतो, सुगंधाच्या हाताला एवढी भारी टेस्ट नाही येड्या,
नाही
नादच करू नको.
भजे म्हणू नको, खीर म्हणू नको, तृप्त झाला भाऊ आत्मा.
चव आहे बरं का पण.
होय श्याम्या, म्हणलं धाक पाडला होता बर का.
असं ना
म्हणलं आता दाजी येते ना जीव होते कशी.
सगळे प्लॅन श्याम्याची सगळे.
नाही नाही, सगळ्यांनी व्यवस्थित काम केली झाले, जाऊ तिकडे.
हा फा याने फोनवर सांगितलं, आपण तसंच करून टाकलं.
ये बाय वहिनी इथं बसेल.
काय रे, ठीक आहे Yogya, इकडं कुठं?
वहिनी, तुमच्या घरी आज जेवण होतं ना?
हा, मला 4 जण जेव घालायला लावले होते. मग खरं तुम्हाला कसं माहिती माझ्या घरी जेवण होतं?
वा, आम्हाला तसं माहिती आहे, आम्हाला सारं माहिती आहे. अहो जाल्याचे दाजी आलेले होते आणि जाल्याची जरी मंडळी नाही. मग आता जाल्याला मग प्रश्न पडला, मग जाल्याने शामरावला विचारलं, मग शामराव म्हणे अरे जालो माझी मंडळी तर नाही. मग शामराव डोत आहे ते. मग शामराव कोणाकडे आले? तुमच्या तर म्हणताय पोटभर जेवून गेले ना आणि बसले पारात आली,
त्यांच्या तर कुठे ते दोघ जण पाराखाली बसलेले का?
पारात आली. हा
चल तुम्ही दरवाजा लावून आले, चल बरं तिकडं.
लावाच.
वहिनीला चांगलंच फसवलंय राव.
हा भजे खातो बडीशेपच चावितोय बघ.
भावशाचा लय डोळा फोकटाव हा पहिल्यापासून.
हा लय नादच करायचा नाही त्याचं. कुठं काय असलं ना, कुठं काय असलं सोडीतच नाही बाबा.
काय करताय इथं?
काय Sugandha?
काय झालं?
काही नाही, बसलो आराम करीत. काय द्यायचं राहिलं काय काय अजून?
हा
हा द्यायचं राहिलं.
काय ग?
तुम्हाला चांगलं दणकवायचं बाकी राहिलं.
अयो अयो
तुमच्या तर तुम्हाला लाज वाटायला पाहिजे.
काय झालं काय?
माझ्या इथे येऊन फुकट खाल्लं ना, माझ्या इथे येऊन, माझ्या इथे येऊन फुकट, माझ्या इथे येऊन, माझ्या इथे येऊन फुकट खाल्लं.
अरे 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 अरे, थांबा थांबा थांबा. अरे काय झालं, काय झालं पोरी, काय भानगड आहे, काय चालला, काय चाललाय तुमचा?
बघा ना अण्णा, गावात खुशाल पारावर आणायला लागली काय?
अहो तुम्हाला असं कशात तरी घालून खेचलं पाहिजे. हाणायचं काय?
काय काय यांनी काय गोंधळ घातला परत या दोघांनी?
काही नाही अण्णा.
अहो काय नाही, काय तुम्ही सांगू दे ना मला. यांनी काय केलं माहिती का? अहो यांची इथं कोळ्याचा दाजी यायचा होता, याच्याकडे पैसे नव्हते फुकटाकडे खायला, तर माझ्या घरी कुरकुर चालू होती. मी शामरावला सांगितलं का माझ्या इथे लय कटकट चालू आहे नवऱ्याची आणि माझी. माझ्या इथं आला आणि कोणाला तरी फोन लावून दिला. कोणाला फोन लावला तर रे नालायका?
या भावशा बोलला.
भावश्या भाव
भावशा
श्यामराव म्हणला होता.
हे शामरावने या बाबाला फोन लावून दिला आणि म्हणे 4 जण जेवू घाला, तुमच्या घरातली कुरकुर दूर होईल. आणि दाजीला माझ्या इथे जेवायला घेऊन आला आणि अजून 3 जण आले. त्यांना लाज वाटायला पाहिजे फुकट खायला माझ्या इथे घेऊन आले. तुमच्याकडे पैसे नव्हते का हॉटेलला जाऊन खाऊ घालायला?
आणि तू ऐकलं का हे सगळं?
पण नव्हते याच्या अंदाज.
अहो पण ते काय म्हणे, चार जण जेवू घातले आणि तुमच्या घरातली किरकिर बंद होईल म्हणून मी खाऊ घातले.
काय सुगंधा आणि काय जालू, काय पोरा हो. अरे बाबा, तुझ्या घरचे भांडणं आहे, तुझी नवऱ्याची भांडणं आहेत आणि यांनी सांगितलं देवलसी, आणि तू बालगोपाळ जेव घालणार, बाहेरचं करणार, गंडेदोरे करणार, मग तुमचे भांडणं मिटणार. काय सुगंधा कोणाच्या ना, आणि तुम्हालाही कळत नाही का रे, एवढे मोठाले ठेंगडे झाले. हा, अरे तसंही जेव घातला असता ना तिने.
नाही अण्णा, आता खावा बी जेवतो आम्ही, म्हणलं नाही घातलं तर परत पंचायत दाजी होते
हा दाजी होते,
अरे पण त्याची बायको इथं नाही, तुझी नाही हे मान्य, पण तिला तसं म्हणल्याचे जेव घातला.
सोबत. हा
आपल्या धर्मात आहे ना, पाहुण्याला आपण देव मानतो, अतिथी देवो भव.
हा, हे खरं आहे.
अरे माझ्याही घरी आले असते तर मी जेव घातले असते. तिच्याशी खोटं बोलून असं करता आणि तिला काहीतरी देव देवलशी असं फापलिता. आणि सुगंधा तुला कळत नाही खरं, त्यांच्यापेक्षा तू जास्त दोषी आहे. तुझं आणि तुझ्या नवऱ्याचं भांडण, कुटुंबातलं भांडण असं मिटवतात का? असं देव देवलशी मध्ये घालून मिटणार आहे का? अरे बाबा, त्यो चुकला तर तू समजून घ्यायचं, तू चुकला तर त्यांनी समजून घ्यायचं, मागं सरायचं, एकमेकाला ऍडजस्ट करायचं. कुटुंबाच्या रोज दोन चाक, एक चाक इकडं आणि एक चाक इकडं, कसं चालेल? तू तर शानी सुलती ना, तू यांच्या बरोबर कशा आधी लागती? तू लक्षात घे की नवऱ्याला समजून घे, तू उमजून चाल. आणि असं बाहेर वाशाचं काय नसतं, एकमेकाशी प्रेमाने राहा तरच सुखी संसार होईल. आणि बाहेरचं देवन देवलसी याने काही होत नाही, तू समजून चाल जरा.
अण्णा चुकलंच माझं, त्या भुरट्यांच्या नादीच नव्हतं लागायला पाहिजे.
आणि श्याम जालू, अरे असं बाहेरवाशाचं देवलस यांनी प्रपंच नाही लाईनवर लागत, समजूतदारपणा लागतो, समजून घ्यावा लागत एकमेकाला. हा, असं फसवा फसव्या नका करी जाऊ. जालू कुठे तो पाहुणा त्यो?
झोपलेत घरी.
हा, मग त्या तुझ्या दाजीला बोलव, या भाऊसाहेबला घेऊन या घरी, या चहा प्यायला माझ्याकडं, बरं का?
हा अयो, नाही.
आणि परत असं कोणाला फापलू नका. अरे पाहुण्या रावळीला जेव घालणं आपला धर्म आहे, कोणी जेव घालीन. हा, असं चुकीचं नका वागत जाऊ.
अन्न गवती चहा,
आणि तू नको यांच्या नादी लागू जरा.
अन्न गवती चहा आणि
हा, मी चाललो, या घेऊन त्यांना.
जा फुकट खायला जा भिकारी कुणीकडचे.
चहा प्यायला.